मित्रांनो नमस्कार. हे समोरची झाडं दिसत आहेत, आता नक्कीच तुम्हाला वाटले असतील ती नारळाची झाडं आहेत, पण ॲक्च्युली ती नारळाची झाडं नसून ती कोणती पाम, जी पाम तेल आपण म्हणतो, पाम तेल ज्याच्यापासून बनवतात ती पामची झाडं आहेत. आणि समोरच पामची फॅक्टरी आहेत. आणि पाम तेल जे आपल्याला माहीत असेल ते मध्ये तुम्ही बघा की अशी लहान लहान, जसं आपला खजूर वगैरे असतो, अशी लहान फळं याला असतात. त्या फळापासून पाम ऑइल काढलं जातं. तरी तुम्ही बघू शकता हा पामचा मोठा प्लॉट आहे. आणि पाम ऑइल प्रामुख्यानं जे बेकरी पदार्थ असतात तर त्याचे तुम्ही इन्ग्रेडियंट्स बघितले तर साखर आणि पाम ऑइल. आता पाम ऑइल जास्त चांगलं नसतात म्हणतात शरीराला, पण बऱ्यापैकी पाम ऑइलचा वापर केला जातो. तरी पामची झाडं आहेत. अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नक्की अजून नवीन नवीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.